आपुलकीच्या मुखवट्या पाठीमागचा स्वार्थी चेहरा ओळखण्याची 10 लक्षणे. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हे तर माहीतच असेल की जे फक्त स्वतःचा विचार करतात त्यांना स्वार्थी असं म्हटलं जातं. पण मित्रांनो, समाजात काही असे लोक आहेत जे आपुलकीचा मुखवटा घेऊन फिरतात. त्या मुखवटाच्या पाठीमागचा त्यांचा स्वार्थी चेहरा मात्र लपवतात. हेच लोक जास्तीत जास्त धोकादायक असतात. हे लोक आपल्याशी खूप प्रेमाने वागतात. आपल्याला प्रेमाची भुरळ घालून आपल्याकडून सर्व माहिती काढून घेतात. यातून कळत न कळत त्यांना आपला स्वभाव समजतो. एकदा का त्यांना आपला स्वभाव कळला की त्याचप्रमाणे ते आपल्याशी बोलत राहतात. त्यांना त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. म्हणजेच ते खोटं पण बोलू शकतात. ते किती महान हेच ते दुसऱ्यांना सतत सांगत राहतात. त्यांनी आणि आपण एखादी गोष्ट मिळून केली तर ते नेहमी आपल्याला हेच सांगतात की त्या गोष्टीतून आपल्याला कसा फायदा झाला, परंतु त्यांना जो फायदा झाला ते लपवतात आणि त्यांचा स्वार्थ साधून रिकामे होतात. हे भोळ्या लोकांच्या लक्षात पण येत नाही. हे लोक नेहमी स्वतःच्या बडाया मारतात. ते किती महान, दयाळू आणि माणुसकीचे हेच सांगत राहतात, पण त्यांचा स्वार्थी हेतू मात्र ते लपवून ठेवतात. हे लोक खूप बोलबच्चन असतात. त्यांच्या बोलण्याने ते आपल्याला प्रथम भुरळ घालतात व त्यांच्या कामात त्यांचा स्वार्थ साधून घेतात. थोडक्यात ते इतरांचा वापर स्वार्थासाठीच करत असतात. हे लोक त्यांचा पैशाबद्दलचा व्यवहार कधीच कोणाला सांगत नाहीत. त्यांचा पैसा ते जपून ठेवतात व दुसऱ्यांच्या पैशावर ऐश करायला बघतात. एखादी गोष्ट त्यांना करायची किंवा मिळवायची असेल, पण जर त्या गोष्टीमुळे इतरांची मने दुखावली जात असतील तर ते त्याचा विचार न करता ती गोष्ट करतातच किंवा मिळवतातच. थोडक्यात ते इतरांचा विचार करतच नाहीत. हे लोक त्यांच्या कामापुरते खूप गोड बोलतात आणि आपल्याला त्यांची जेव्हा खरंच गरज असेल तेव्हा कारणे देऊन रिकामे होतात. म्हणजेच त्यांची कामे आपल्याकडून करून घेतात आणि आपल्या गरजेच्या वेळेस ते आपल्याला डच्चू देऊन दूर निघून जातात. हे लोक आपले कमी ऐकून घेतात आणि त्यांचं जास्त सांगत बसतात. आम्ही हे केलं, आम्ही तसे आहोत, आम्ही यांच्यासाठी एवढं करतो वगैरे वगैरे बोलत राहतात.
शेवटचा आणि महत्त्वाचा पॉइंट, हे लोक दुसऱ्यांना आपल्यापाशी नावं ठेवतात पण आपल्यालाही तिसऱ्यापाशी नावं ठेवत असतात. हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. ही मुखवट्या पाठीमागची लोकं खूप गोड बोलून आपल्याला उल्लू बनवतात. हे लोक घातक असतात, हे लक्षात ठेवा आणि सावध राहा. तर मित्रांनो, ही होती 10 लक्षणे. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये आपल्याला खूप प्रकारच्या लोकांना सामोरे जावं लागणार आहे. तर त्या लोकांना कसं हँडल करायचं आणि ती लोकं कशी ओळखायची हे पाहणं खूप गरजेचं आहे. तरच आपलं जीवन सुखी आणि समृद्ध होऊ शकतं. त्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.